नमस्कार. जीवाने नंदिनीला दीपकच्या तावडीतून सोडवलेलं असतं, पण दीपकने मात्र ऐनवेळी जीवावरती हल्ला केलेला असतो. त्यामुळे जीवाला खूप लागलेलं असतं. नंदिनी पार्थ खूपच घाबरतात. नंदिनी पार्थ रक्तबंबाळ झालेल्या जीवाला घेऊन हॉस्पिटलमध्ये पोहोचतात. तेव्हा डॉक्टर जीवाला चेक करतात आणि म्हणतात, काही एक घाबरायची गरज नाही, जखम वरच्यावर लागली त्यामुळे त्यांच्या जीवाला काहीच भीती नाही. हे ऐकून मात्र पार्थ आणि नंदिनीला खूपच बरं वाटतं. इकडे काव्या, मालिनी, विक्रमादित्य खूपच काळजी करत असतात. काव्या म्हणत असते, ताईशी मी आज चुकीचं वागले, ताईला आज मी निघून जायला सांगितलं आणि ताईच्या बाबतीत हे सर्व घडलं, खरंच माझं चुकलं, मी असं वागायला नको होतं. तेव्हा लगेच मालिनी बोलते, म्हणूनच काव्या आपण तोंडातून काय वाक्य काढतो आणि काय नाही याचा विचार केला पाहिजे, कारण कितीही काही झालं तरी सुद्धा आपण बोललेल्याला वास्तू तथास्तू म्हणत असते, पण तुला मात्र ते कसं समजणार? काव्या, मी तुला किती वेळा सांगितलंय जरा समजूतदारपणाने वाग, पण तू मात्र समजूतदारपणाने वागतच नाहीस. तू असं चुकीचंच वागायचं ठरवलंयस का? काव्या, तुझ्या अशा वागण्यापायी सगळ्यांनाच त्रास होतो. बिचारा माझा पार्थ किती आणि काय काय सहन करत असतो, पण तुला मात्र त्याची जाणीवच नाही. असं का वागतेस तू? ते ऐकून मात्र काव्याला खूपच वाईट वाटतं. तेवढ्यात नंदिनी जीवाला घेऊन घरी आलेली असते, पार्थ सुद्धा आलेला असतो. त्यावेळेला मालिनी लगेच जीवाच्या जवळ जाते आणि जीवाला म्हणते, बापरे केवढं लागलंय हे तुला. तेव्हा जीवा म्हणतो, काही नाही आई, साधी जखम लागले आणि खरं सांगायचं तर तुला अजिबात काळजी करायची गरज नाही, तुझा मुलगा काही एवढा कमजोर नाहीये. तेव्हा लगेच काव्या बोलते, जीवा अरे एवढं कसं काय लागलं? तेव्हा लगेच पार्थ बोलतो, काही नाही, त्या दीपकने तर नंदिनीला फासावरतीच लटकवलं होतं, पण ऐनवेळी जीवाने युक्ती लढवली आणि नंदिनीचा जीव वाचवला. खरंच मला या गोष्टीचं खूपच कौतुक वाटतं. खरं सांगायचं तर मला कुणाशी कसं बोलावं तेच कळत नाही, पण आता मात्र मला कळून चुकलंय, प्रत्येकाने स्वतःचाच विचार केला पाहिजे. तेवढ्यात लगेच नंदिनी बोलते, जीवा चला तुम्ही तुम्ही जरा चला वरती आणि आराम करा, मी तुमच्यासाठी गरम गरम कॉफी घेऊन येते. तेव्हा लगेच नंदिनीला मालिनी बोलते, त्याला कॉफी नंतर दे, पण आधी हळदीचं दूध दे. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, हो आई. काव्या नंदिनीकडे बघत असते, पण नंदिनी मात्र काव्याकडे इग्नोर करते. नंदिनी काव्याला अजिबात भाव देत नाही.
नंदिनी जीवाला घेऊन बेडरूममध्ये गेलेली असते आणि त्याला बोलते, जीवा तुम्ही आराम करा, मी आलेच. तेव्हा लगेच जीवा नंदिनीला बोलतो, नंदिनी सॉरी, ज्या पद्धतीने मी तुझ्याशी वागलो ती पद्धत चुकीची होती. खरं तर मी तुझ्याशी असं वागायला नको होतं. नंदिनी खरंच मला माफ कर. त्यावेळेला नंदिनी बोलते, जीवा जाऊ देत ना, खरं सांगायचं तर झालेल्या गोष्टींचा विचार करायला मला आवडत नाही आणि मी त्या गोष्टींचा विचार करतच नाही, त्यामुळे इथे प्रश्नच मिटला. एकच गोष्ट सांगेन जीवा, कधीतरी दुसऱ्या माणसांच्या मनाचा विचार करत जा. ती माणसं सुद्धा आपल्या हौसेसाठी, आपल्या कौतुकासाठी काही ना काहीतरी करत असतात, पण त्याची मात्र तुम्हाला जाणीव नाही. पण तुम्ही जर का नीट विचार केला तर बरं होईल. आणि नंदिनी तिच्या बेडरूम मधून बाहेर जाते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, नंदिनी जीवासाठी हळदीचं दूध घेऊन आलेली असते. त्यावेळेला नंदिनीला थकवा जाणवत असतो, नंदिनीला खूपच कमजोरी जाणवत असते. अचानक नंदिनीला चक्कर वाटू लागते. त्यावेळेला जीवा म्हणतो, नंदिनी काय होतंय, नंदिनी तुला चक्कर येते का? त्यावेळेला नंदिनी बोलते, नाही, थोडीशी चक्कर जाणवते, आज जे काही झालंय ना त्याच्यामुळे घाबरले, बाकी काही नाही. पण नंदिनीला खूपच चक्कर जाणवत असते आणि नंदिनीला चक्कर येताच नंदिनी पडायला जाणार तेवढ्यात जीवा तिला पकडतो आणि नंदिनी नंदिनी अशी हाक मारतो, तिच्या डोळ्यावरती पाणी मारतो, पण तरी सुद्धा तिला शुद्ध येत नसते. त्यावेळेला जीवा तिला बेडवरती झोपवतो. तेव्हा मात्र जीवाच्या लक्षात येतं की नंदिनीचं तापाने अंग तापलंय. तेव्हा तो म्हणतो, बापरे किती तापलंय अंग, हिला तर ताप आहे. आणि तेवढ्यात मात्र तो किचनमध्ये आलेला असतो. तर किचनमध्ये मालिनी काम करत असते. त्यावेळेला मालिनी जीवाला बोलते, जीवा अरे तू असा का फिरतोस, अरे जरा आराम करायचा ना जीवा. त्यावेळेला जीवा म्हणतो, आई नंदिनीला खूपच ताप आलाय, त्या बेशुद्ध पडल्यात, आई काय करता येईल मला सांग ना. त्यावेळेला लगेच मालिनी बोलते, बघितलं जीवा, यालाच प्रेम म्हणतात. आज नंदिनीला ताप आलाय म्हणून तुझ्या जीवाची घालमेल झाले, तुझा जीव अगदी कासावीस झालाय. अरे यालाच तर प्रेम म्हणतात जीवा, एकमेकांविषयी काळजी वाटणं. तुला स्वतःला एवढं लागलेलं असताना सुद्धा तुझ्या जीवाची तुला पर्वा नाही, तर तुझ्या जोडीदाराच्या जीवाची तुला पर्वा आहे, यालाच तर प्रेम म्हणतात जीवा. तेव्हा मात्र जीवा म्हणतो, आई प्लीज हे सर्व नंतर बोल, आधी मला काय करता येईल ते कर. त्यावेळेला लगेच मालिनी बोलते, काही नाही, गार पाण्याच्या मिठाच्या घड्या ठेव तिच्या डोक्यावर, तिला बरं वाटेल. त्यावेळेला लगेच जीवा म्हणतो, आई प्लीज देशील काय ती करून. त्यावेळेला लगेच मालिनी त्याला मिठाच्या पाण्याच्या घड्या कशा ठेवायच्या ते सगळं साहित्य करून देते. आणि तेवढ्यात मात्र काव्या तिथे आलेली असते. काव्याला बघून जीवा लगेच तो पाऊल घेतो आणि तिथून निघून जातो. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की जीवा त्याच्या बेडरूम मध्ये आलेला असतो. जीवा नंदिनीच्या डोक्यावर मिठाच्या पाण्याच्या घड्या ठेवत असतो. तेव्हा नंदिनी त्याच ग्लानीत बडबडत असते, जीवा जीवा तुम्हाला काही जास्त लागलं नाही ना? जीवा तुम्ही बरे आहात ना? जीवा तुम्ही बरेच पाहिजे. तो दीपक काहीही करू शकतो, मला तर खूप भीती वाटायला लागले. तेव्हा जीवा नंदिनीचा हात हातात धरतो आणि म्हणतो, नंदिनी शांत हो, मी आहे तुझ्यासोबत, तू अजिबात घाबरू नकोस, तुझ्या जीवाला काहीही धोका निर्माण होणार नाही. आणि नंदिनी, त्या दीपकने जर का परत असा प्रयत्न जरी केला ना तरी सुद्धा मी त्याला सोडणार नाही. त्यावेळेला मात्र काव्या हे सर्व बाहेरून उभं राहून ऐकत असते आणि काव्याला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला काव्या आत येते आणि जीवाच्या हातातलं मिठाच्या पाण्याचं बाऊलच फेकून देते आणि जीवाला म्हणते, काय चाललंय जीवा तुझं? त्यावेळेला जीवा म्हणतो, काव्या प्लीज तू आता इथून निघून जा, मला तुझ्याशी भांडायचं नाही. त्यावेळेला लगेच काव्या म्हणते, जीवा काय चाललंय तुझं? अरे जीवा तू कोणाची काळजी घेतोयस, माझ्या ताईची? त्यावेळेला लगेच जीवा बोलतो, अगं बहीण आहेस की कोण आहेस तू? तुझ्या बहिणीला एवढा ताप आहे त्याची मात्र तुला काळजी नाही आणि मी माणुसकी म्हणून काळजी घेतोय. तेव्हा लगेच जीवाला काव्या बोलते, बस झाला जीवा, बस झालं. अरे तुला एवढं लागलंय तरी सुद्धा तुला ते सहन होत नाही आणि तरी सुद्धा तू तुझ्या जीवावर बेतून हे सर्व करतोयस. त्यावेळेला लगेच जीवा बोलतो, कारण नंदिनी माझी बायको आहे आणि तिची काळजी घेणं माझं कर्तव्य आहे. एक गोष्ट लक्षात ठेव काव्या, कितीही काही झालं तरी सुद्धा मला तुझी ही गोष्ट पटलेलीच नाही आणि आत्ताच्या आता तू इथून चालती पड, मला तुझं थोबाड सुद्धा पाहायचं नाही. त्यावेळेला मात्र काव्या खूपच चिडलेली असते. काव्या म्हणते, जीवा आज तू नंदिनी ताईची काळजी घेतोयस, उद्या कदाचित तू तिच्या प्रेमात पडशील. जीवा तू मला पूर्णपणे विसरत चाललायस. खरं सांगायचं तर जीवा तुझं हे वागणं मला अजिबात पटत नाही आहे. जीवा प्लीज प्लीज मला विसरू नकोस. त्यावेळेला जीवा बोलतो, काव्या मी तुला कधीच विसरलोय. काव्या माझा आणि तुझा संबंध कधीच संपलाय. मुळात मला तुझ्याशी बोलण्यात इंटरेस्टच नाही. तेव्हा मात्र काव्या खूपच चिडलेली असते. काव्या मोठ्याने बोलते, तू काय बोलतोयस कळतंय का तुला? जीवा माझ्यासाठी महत्वाचं काही असेल तर तू आहेस. मी माझ्या मनातील तुझी जागा अजून सुद्धा कोणालाही दिली नाही. त्यावेळेला जीवा बोलतो, पण मी तर खूप लांब गेलोय, मी आता त्या ठिकाणी नाहीच आहे काव्या, आणि मला आता त्या ठिकाणी राहायचं सुद्धा नाही. मला माझा स्वतःचा विचार करायचा आहे आणि त्याचसाठी मी प्रयत्न करतोय आणि त्यासाठी मी किती पाहिजे तेवढे प्रयत्न करेन, पण कधीही तुझ्या नादाला परत लागणार नाही.
अगं या नंदिनीला मी किती बोललो, नाही नाही ते तिला बोललो, पण ग्लानीत सुद्धा तिला माझीच काळजी आहे. पण तू तर तेव्हा ग्लानीत नव्हतीस ना काव्या, जेव्हा मी तुला मंगळसूत्र काढायला सांगत होतो. हे बघ, आता माझ्या बेडरूम मध्ये येऊन जो धिंगाणा घातलास तो धिंगाणा परत घालू नकोस. आणि हो, शेवटचं सांगतोय काव्या, माझ्या आणि नंदिनीच्या आयुष्यामध्ये लुडबुड करू नकोस. तुला वाटतंय ना मी नंदिनीमध्ये गुंतत चाललोय, तर हो, मी ऍक्सेप्ट करतो मी नंदिनीमध्ये गुंतत चाललोय आणि मला नंदिनी आवडायला लागले, बस झालं. खरं सांगायचं तर नंदिनीला कळत सुद्धा नाही ग नंदिनी काय वागते काय नाही ते. तिला जर का आपल्या प्रेमाची जाणीव असती ना काव्या, तर तिने आपल्याला कधीच एकत्र आणलं असतं. आपला विचार सुद्धा तिने कधी केला नसता. मला खरंच खूप वाईट वाटतं काव्या तुझ्याकडे बघून. खरं सांगायचं तर तू आता तुझ्या आयुष्यात सुखी राहा, माझ्या आयुष्यात तू लुडबुड करू नकोस. मी तुझ्या आयुष्यात लुडबुड करणार नाही आणि मला तर तुझ्या आयुष्यात लुडबुड करायची गरजच वाटत नाही. मी एकच गोष्ट सांगेन काव्या, परत माझ्या नादाला लागू नकोस. तेव्हा मात्र काव्या खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला काव्या बोलते, वाह वा जीवा वाह, मला तर आज तुझी कीव येते कीव, तू असं कसं काय वागू शकतो जीवा? त्यावेळेला जीवा बोलतो प्लीज, आणि जीवा चक्क काव्याच्या हाताला धरून तिला फरफटत घराबाहेर हाकलतो आणि तिला म्हणतो माझ्या डोळ्यासमोर उभं राहायचं नाही आणि जर का तसा प्रयत्न जरी केलास तरी सुद्धा दिवसा तारे दाखवेन तुला. तेव्हा मात्र काव्याला तो ढकलतो आणि दरवाजा लावतो आणि तो नंदिनी जवळ येतो. नंदिनीचा हात हातात धरत म्हणतो, नंदिनी मला तुला हे सर्व सांगायचं आहे जेणेकरून आपण आपल्या आयुष्याची नवीन सुरुवात करू. नंदिनी मला तुला फसवायचं नाही. खरं सांगायचं तर नंदिनी मला तुला फसवून कोणतीच गोष्ट करायची नाही. मला आयुष्यभर तुझ्यासोबत सुखी राहायचं आहे. त्यावेळेला नंदिनी मात्र शुद्धीत नसते, नंदिनीला शुद्धच नसते, नंदिनी खूपच हरवलेली असते. इकडे मात्र काव्याची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला पार्थ काव्याला बोलतो, काव्या काय झालंय, तुम्ही एवढी चिडचिड का करताय? तेव्हा लगेच काव्या बोलते, काही नाही, माझ्या चिडचिड करण्याचा तुम्हाला काय प्रश्न पडतोय आणि तुम्हाला काही फरक पडणार आहे का? त्यावेळेला पार्थ बोलतो, काव्या तुम्ही असं का बोलताय? तुम्ही जर का आनंदी नसाल तर मला फरक पडणारच ना काव्या. काव्या तुम्ही प्रत्येक वेळेला गैरसमज करून घेता आणि मग तुम्ही माझ्याशी येऊन भांडता. मला तर तुमच्याशी कसं बोलावं कसं वागावं तेच कळत नाही. काव्या किती वेळा सांगायचं तुम्हाला, सुधारा स्वतःला. आज तुमच्यामुळे तुमच्या नंदिनी ताईवरती ही वेळ आली. काव्या मी तुम्हाला दोष देत नाही, पण तुम्ही ज्या पद्धतीने तिच्याशी बोललात तो सुद्धा तिच्या मनाला लागलेला एक विषयच होता.
तिच्या मनाला किती वेदना झाल्या असतील तुम्ही विचार तरी केला? पण तुम्ही मात्र विचार करूच शकत नाही, कारण तुम्ही फक्त आणि फक्त स्वतःचा विचार करणार. तेव्हा मात्र काव्या बोलते, बस झालं, बस झालं, किती बोलणार आहात अजून मला? खरंच मला खूप वाईट वाटतंय, एवढं वाईट वाटतंय की मी सांगू शकत नाही. पण प्लीज तुम्ही असं बोलू नका ना. सगळेच जर का माझ्यावरतीच घसरले तर मी कसं बोलू? नंदिनी ताई सुद्धा माझ्याकडे लक्ष देत नाही, दुर्लक्ष करते. नंदिनी ताईला तर फरकच पडत नाही मी असले किंवा नसल्याचा. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, काय बोलताय तुम्ही? अहो कळतंय का तुम्हाला? तुमच्या नंदिनी ताईला फरक पडत नाही, तुमच्या नंदिनी ताईला. अहो जरा विचार करा, ती नंदिनी ताई आहे जी स्वतःच्या आधी तुमचा विचार करते. तीच ती नंदिनी ताई आहे जी प्रत्येक वेळेला काव्या, काव्या बरी आहेस ना, तुला काही पाहिजे का, तुझी पाठ दुखते तर मी चेपून देऊ का, असे प्रश्न विचारत असते. आणि तुम्ही तिच्याबद्दल असं बोलताय. काव्या तुम्ही चुकताय, वेळी स्वतःला थांबवा. तर इकडे जीवा नंदिनीला म्हणत असतो, नंदिनी सॉरी, खरंच सॉरी नंदिनी, माझं चुकलं, मी असं वागायला नकोच होतं नंदिनी. खरं सांगायचं तर मला आज माझ्याच वागण्याची कीव येते नंदिनी. मी जर का असं वागलोच नसतो, तुला नाही नाही ते बोललो नसतो, तर कदाचित तुझ्या जीवाशी खेळ झाला नसता. तेवढ्यात मात्र मालिनी तिथे येते आणि मालिनी जीवाला बोलते, जीवा स्वतःला एवढं गिल्टी फील करून घेऊ नकोस. जीवा मी आहे ना तुझ्यासोबत, कायम आपण एकत्रच राहू, तुला काळजी करायची गरजच नाही जीवा. तेव्हा मात्र जीवा खूपच खुश होतो आणि तो बोलतो, आई माझ्यासाठी नंदिनी खूप महत्वाची आहे. मला तरी असं वाटतं की तिच्यावरती ही परिस्थिती ओढावली ती फक्त माझ्यामुळे. तेव्हा लगेच मालिनी बोलते, नाही जीवा, याच परिस्थितीमुळे तुम्ही दोघं एकमेकांजवळ आलात, हे तुम्हाला नाही का वाटत? तेव्हा मात्र जीवा नंदिनीकडे बघत असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर हळूहळू का होईना पण जीवा नंदिनीमध्ये गुंतेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.